विकासाचं राजकारण केलं पाहिजे. हे वार आरोप प्रत्यारोपामध्ये या जिल्ह्याचं नुकसान व्हायला लागलंय. आपण 1995ला मंत्री होता, अनेक काळ मुख्यमंत्र्याचा नंतर विरोधी पक्षाचा दर्जा असतो तो आपल्याकडे होता. त्याच्यानंतर आपण 12 खात्यांचे मंत्री राहिलात, सगळी खाती आपल्याकडे होती. आपण कुठेतरी एक आत्मपरीक्षण करावं. 35 वर्ष त्या मुक्ताईनगरच्या पवित्र भूमीने आपल्याला संधी दिली. एका चांगल्या माणसाला त्या माणसांनी नाकारून तुम्ही अनेक वेगळ्या पद्धतीने कृत्या वापरून ज्या पद्धतीने निवडून आलात, 35 वर्षात मुक्ताईनगर आज कुठे आहे? त्या जिल्ह्याचं तुम्ही तर म्हणता की मी राज्याचं नेतृत्व केलं, परंतु आपण ज्या जिल्ह्यात येत आहेत त्या जिल्ह्यात आपण किती किलोमीटरचे रस्ते केले, किती प्रशासकीय इमारती आणल्यात, किती व्यवस्था उभ्या केल्यात, किती इरिगेशनचे प्रोजेक्ट नुसते मंजूर करून झालेत, किती पूर्ण झालेत, या संदर्भात किती मेडिकल हब आणले, आपल्याकडे एक्साईजची जबाबदारी होती त्यात आपण काय केलं, आपल्याकडे कृषीची जबाबदारी होती, किती ठिकाणी कृषीचे भवन उभे केलेत, इथं विभागीय कार्यालय केले पाहिजे अशी अनेक वर्षाची मागणी होती, आपण ते किती केलं. आपण ही वस्तुस्थिती तुलनात्मक जर मांडली, जर तुम्ही सांगितलं की गिरीश महाजनांनी 7 वर्षाच्या काळात 20 करोड रुपये, 200 करोड रुपये, 2000 कोटी रुपये आणले आणि मी 20,000 कोटी रुपये आणले, मी यामध्ये गिरीश महाजन साहेबांपेक्षा सरस आहे. जर असं जर तुम्ही जर आम्हाला कागदोपत्री विकासात्मक जर सिद्ध करून दाखवलं तर पहिला सत्कार हा मंगेश चव्हाण आणि आमचे सगळे सहकारी मी सोबत घेऊन येऊन तुमचा सत्कार करायला मुक्ताईनगरमध्ये येईल. परंतु आपण विकासावर बोललं पाहिजे. आपण सोयीने राजकारण करता, सोयीने प्रत्येक वेळेस गोष्टी मांडता, भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करत असताना फक्त आपल्याला म्हणजे लोकप्रिय सवंगता मिळावी, आपली त्या संदर्भात सांगणाऱ्याची विश्वासार्हता तपासावी. माध्यमांना पण माझी विनंती असेल की असले आरोप जर कोणी करत असेल, जर आता मी तुम्हाला सांगितलं की एकनाथराव खडसेंचं चारित्र्य कसं आहे, तो व्यक्ती कोण आहे, तो सांगणाऱ्याचे चारित्र्य तर आपणही तपासलं पाहिजे. मी आज यासाठी सांगितलं की मला हे 10 वर्षापासून त्यांनी सांगितलं की बाबा यांनी असं सांगितलं, त्या मुलांच्या संदर्भात त्यांनी जे आरोप केले, अगदी गिरीश भाऊंच्या परिवारावर जात असताना खरं तर मी गेल्या आता अनेक वर्षापासून आम्ही सगळेजण गिरीश भाऊला पाहतो, कुटुंब वत्सलता त्यांना आम्ही पाहतो की मुली असतील ते म्हणतात की त्यांना मुलगा नाही. खरं तर राजकारणात इतक्या खालच्या पातळीवर जायची वेळ यायला नको होती. तुम्ही त्यांच्या परिवाराविषयी बोलणं आणि तुम्ही ज्यावेळेस असं म्हणता की त्यांना मुलं नाही म्हणून त्यांच्या मनात खंत आहे, मला तर त्यांच्या मनात कुठली खंत कधी जाणवायचं कारण दिसलं नाही. अगदी जावई मुलासारखे त्यांना जीव लावतात, मुली ह्या अगदी प्रेमळ सगळंच आम्ही जवळून पाहतो. कदाचित आता तुमच्या परिवारावर ते बोलणं हे मला शोभत नाही, परंतु वस्तुस्थिती आपण देखील कुठेतरी तपासा. आपल्या मुलाचं वागणं कसं होतं, चाळीसगाव, जळगाव, नाशिक, ठाणं, मुंबईत ते कुठे थांबायचे, कोणासोबत थांबायचे? आपले काही लोकप्रिय अधिकारी होते ज्यांना आता जन्मठेपेची शिक्षा झाली, त्या लोकांसोबत बसणं उठणं कुठे होतं? दुर्दैवाने आपल्याकडे ते लोक उधाऱ्याही देखील मागायला आल्याची माझ्याजवळ काही विश्वसनीय लोकांनी सांगितली. परंतु तुमच्या परिवाराच्या जो व्यक्ती आज हयात नाही त्यांच्यावर बोलणं मला आज शोभत नाही, म्हणून मला ते आज बोलायचं नाहीये. मला तुमच्या परिवारापेक्षा माझा तुम्हालाच सल्ला आहे. तुमच्या परिवाराकडेतलं काय चाललंय, घरातलं काय आहे, आम्हाला तेही त्यातही पडायचं नाहीये. परंतु तुम्ही ज्या पद्धतीने एखाद्या व्यक्तीला, एखाद्या पक्षाच्या नेत्याला आयुष्यातनं उठवण्यासाठी ज्या पद्धतीने प्रयत्न करता, आजवर तुम्ही अनेक लोकांना राजकीय आयुष्यातनं उठवलं, तुमच्या तालुक्यातल्या अनेक लोकांना राजकीय जीवनातून संपवलं, जिल्ह्यातल्या अनेक मातंबर लोकांना तुम्ही नामहरण हे लोकांमधून केलं नाही, त्यांच्यावर खोटे खोटे गुन्हे दाखल झाले. माझ्याकडे सगळ्या लोकांची यादी आहे. तुम्ही आजवर खोट्या खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवलेले जवळजवळ 85 लोक असे आहेत की ज्यांच्यावर तुमच्या कार्यकाळात गुन्हे दाखल झाले आणि 85 पैकी जवळजवळ 84 लोकांना निर्दोष मुक्तता झाली आहे. त्या 84 लोकांना आपण राजकीय आयुष्यातनं उठवण्याचं पाप आपण केलं आहे. यातले जिल्ह्यातले सुरेशदादांपासून तर अगदी गुलाबराव देवकर असतील, जेटी महाजन असतील, आपण आपल्या कार्यकाळामध्ये ज्यांनी आपल्याला मोठं केलं त्याच कॉलेजमध्ये जाऊन त्याच प्रांगणामध्ये कशा पद्धतीने त्या परिवाराला, चौधरी परिवाराला त्रास दिला हे सर्वश्रुत आहे. परंतु आपण ज्या पद्धतीने आता हे वागता आहेत, ज्या ज्या लोकांना तुम्ही त्रास देता आहेत, दिला आहे, ते लोकांनी त्या काळात सहन करून घेतलं. याच्या पुढे ही सरंजामशाही, हा रावणाचा अहंकारीपणा तुमचा कोणीही सहन करणार नाही. आणि माझी तुम्हाला पुन्हा एकदा सूचना समजा, विनंती समजा, तुम्हाला ज्या भाषेत समजवता येईल त्या भाषेत समजवण्याची आमची ताकद आहे, परंतु आम्ही त्या पद्धतीने वागू इच्छित नाहीये. परंतु जर का तुम्ही वारंवार अशाच पद्धतीने नेत्यांचं, पक्षाचं, आमच्या सर्व आमदारांचं नामोहरण करत असाल तर तुम्हाला तुमचा उत्तर वीट का जवाब पत्थर से मिलेगा. पुराव्यांशिवाय तुम्ही काही बोलू नका. तुम्हाला जाहीर पुन्हा खुलं आव्हान आहे, तुमच्या आईचं दूध प्यालं असाल तर तुम्ही सगळे पुरावे घेऊन या, जनतेसमोर मांडा, जनतेच्या दरबारात जनता त्याचं उत्तर देईल. आपण परस्पर असे आरोप करू नका, एवढीच आपली या माध्यमातून विनंती. आणि येणाऱ्या काळात मी हा एक आपल्याकडनं विश्वास ठेवतो की आपण ही आपल्यातली जी वृत्ती आहे ही वृत्ती कमी करून निवृत्तीच्या काळात तरी आपण जबाबदारीने वागाल, तुमची जबाबदारीचं भान राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. परमेश्वर तुम्हाला सदसद विवेक बुद्धी देईल अशा आशावाद व्यक्त करतो. धन्यवाद.
त्यानंतर महाराष्ट्राचे मंत्री.